ऐ, तुम्हाला ना मी एक विचारते.
अहो, तू दररोज मला एक एक विचारते. अहो, एकदाच बरं विचारून घ्या ना तू.
अहो, एवढा टाइम कुठं राहतो तुम्हाला सगळं विचारायला एकदाच?
मग एक विचारायचं नाही तर एकच विचार मग.
म्हणून म्हणून एक एक विचारावं लागतं.
हा, विचार मग.
जाऊ दे मग, आता एकच विचारते हा.
हा, विचार ना.
हो. तुमचं नाव आकाश आहे ना?
हा.
तुमचं नाव आकाशपेक्षा sky ठेवायला पाहिजे होतं.
काय नको, चांगलं नाही कस तरी वाटतं ते. आकाशच बरं आहे.
हा, असं नाही व. आकाशपेक्षा ना तुमचं नाव खरं तर ना माझ्या मनानं स्कायच ठेवायला पाहिजे होतं, तेच परवडलं असतं हे आकाश ठेवीपर्यंत.
काय नाही वे, लोकांना कसं म्हणलं तर sky चाललं, sky चाललं. का का म्हणलं आता काय चाललं, sky म्हणजे काय बी म्हणलं असतं. व्यवस्थित नाही होय, आकाश मस्त आहे, मला लय आवडतं आकाश नाव.
अहो नाही, पण मग स्कायच बरं होतं हो, हे आकाश ठेवत बसले. sky सोपं पण होतं.
तू एवढं sky sky म्हणून राहिली, पण मला याचा अर्थच नाही माहीत sky म्हणजे काय.
तुम्हाला अर्थ माहित नाही?
नाही.
आणि मग तुम्ही sky स्कायच करू काय?
मला वाटलं तू आकाश म्हणून राहिली, मग आकाश नाव आहे. sky म्हणजे काय, पण त्याचा अर्थ काय होतो?
अहो, sky म्हणजे आकाश.
आणि आकाश म्हणजे?
sky.
पहिले सांगितलं असतं तर मी कशाला एवढं दिमाग खाल्ला असता तुला.